जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
उल्हासनगर तीन मध्ये भारतीय बौद्ध महासभा डॉक्टर आंबेडकर नगर चोपडा शाखेच्या वतीने रविवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी कार्यकर्ता प्रशिक्षण चिंतन शिबिराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आनंद मोरे गुरुजी होते. या शिबिराचे उद्घाटन उल्हासनगर तालुका शाखेचे उपाध्यक्ष अशोक एफ सिरसाट, सोमाजी खैरनार यांच्या हस्ते झाले. भारतीय बौद्ध महासभा यांचे ध्येय आणि उद्दिष्ट या विषयावर केंद्रीय शिक्षक doctor R R Kasbe Guruji, P N Pandit Guruji ये पदाधिकारी यांनी मार्गदर्शन केले. कार्यकर्ता शिबिराप्रसंगी उल्हासनगर तालुका कोर्याध्यक्ष जीवन मोरे गुरुजी, वाल्मिक जाधव, मिलिंद मोरे, सिद्धार्थ बाविस्कर, अशोक जाधव, श्रीकांत बागुल, लोटन बिहाडे, भगवान भालेराव, ईश्वर सोनवणे, किशन निकम, साहेबराव सोनवणे यांच्यासह यादी उपासक यावेळी उपस्थित होते. कॅमेरामॅन अशोक सिरसाट सह बातमीदार रत्ना सोनवणे, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.